पुनर्वसन करिता गरमसूर, येनीदोडका, मेटहिरजी, मरकसूर, उमरविहारी या पाच गावांचा तहसीलदार यांच्याकडून सर्वे. मात्र या गावांचे पुनर्वसन न झाल्यास येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा गावकऱ्यांचा निर्णय. चार सप्टेंबर रोजी जिल्हा वर्धा बोरव्याघ्र प्रकल्पातील गाव मौजा गरमसूर, येनीदोडका, मेटहिरजी, मरकसूर, उमरविहारी अशा पाच गावांचा सर्वे उपजिल्हाधिकारी पुनर्वसन वर्धा यांच्या सल्ल्यानुसार करण्याचे ठरवण्यात आले होते. त्या अनुषंगाने सेलू तालुका तहसीलदार नरवडे साहेब, पंचायत समिती सेलू गटविकास अधिकारी पानबुडे साहेब, पुनर्वसन अधिकारी व संपूर्ण कर्मचारी महसूल विभाग तथा वन विभाग बोर व्याघ्र प्रकल्प डी एफ ओ ठेगडे साहेब तसेच तहसील आणि पंचायत समिती व बोर व्याघ्र प्रकल्प अधिकारी यांची संपूर्ण टीम यांच्या समोर पाचही पुनर्वसित गावातील समस्या मांडण्यात आल्या. येथील परिस्थिती भयावह, रोज भीतीदायक प्रवास, फक्त शेती हेच उपजीविकेचे साधन. नागरिकांच्या वतीने माननीय सुभाषराव वैरागडे, शिवसेना विधानसभा प्रमुख वर्धा यांनी पुनर्वसन आणि नागरी सुविधा संबंधित चर्चा केली आणि येत्या काही दिवसातच पुनर्वसन करण्याच्या कामाला गती मिळावी अशी मागणी केली आहे. तसेच गावचे सरपंच, उपसरपंच, पुनर्वसन समिती गरमसूर डोंगरे सर यांनी आम्हाला न्याय न मिळाल्यास आम्ही संपूर्ण पाचही गावांच्या वतीने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर समस्त ग्रामस्थ बहिष्कार करू असे सांगण्यात आले. गजेंद्र डोंगरे, SAHASIK NEWS twenty four, Wardha.